आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, MS Ayurveda शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर 100% उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal. संपर्क 9860980698. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.
ranjani येथील तरुणाला मारहाण करणाऱ्या 5 जणांना 4 दिवस पोलीस कोठडी. ranjani लिंबेवाडी येथील सचिन वाघमोडे या तरुणाला मारहाण करून गंभीर जखमी केले होते. त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला होता. kavathemahankal पोलिसांनी या प्रकरणातील 5 जणांना अटक केली होती. या 5 जणांना kavathemahankal येथील न्यायालयात उभे केले असता त्यांना 4 दिवस गुरुवार दिनांक 5 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. ranjani लिंबेवाडी येथील सचिन शिवाजी वाघमोडे हा आपणाला दारू पिऊन शिवीगाळ करीत असल्याचा समज करून घेऊन दिनांक 23 मे रोजी 7 जणांनी काठ्या व कुऱ्हाडीने सचिन वाघमोडे यांना बेदम मारहाण करून गंभीर जखमी केले होते. रुग्णालयात उपचार सुरू असताना सचिन वाघमोडे यांचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी kavathemahankal पोलिसांनी 5 जणांना काल रविवारी रात्री अटक केली होती. साहेबराव नाना वाघमोडे, दादासो बाबुराव वाघमोडे, पोपट बाबुराव वाघमोडे, गजानन गणपती वाघमोडे, राजाराम गणपती वाघमोडे या 5 जणांना kavathemahankal येथील न्यायालयात न्यायाधीश अरुण व्यवहारे यांच्या कोर्टात उभे केले असता त्यांना गुरुवारपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे news चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.
आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.